डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे gajalele लेख भाग दोन. मागासलेल्या हिंदूंची व अस्पृश्यांची पायमल्ली करून नेहरू कमिटीने हिंदूंचे हित साध साधले असते तरी आनंद मानण्यास जागा होती. परंतु तेही कमिटीला साधता आले नाही. मुसलमानांना राजकीय बाबतीत जे हक्क आज प्राप्त झालेले आहेत त्याचे उगमस्थान एकोणवीसशे सतरा साली काँग्रेस व मुस्लिम लीग यांच्या दरम्यान लखनौ येथे झालेला करार हा होय. हिंदूंची काँग्रेस व मुसलमानांची लीग या दोन संस्थांत एकोणीसशे सतरा सालापूर्वी इतका सवतीमत्सर मातला होता की एकीचे तोंड पूर्वेस तर दुसरीचे तोंड पश्चिमेस असे जणू.
एकीची सावली दुसरीवर पडू नये म्हणून की काय, ज्या ठिकाणी एकीचे अधिवेशन होत असे त्या ठिकाणी दुसरीचे अधिवेशन कधीही होत नसे. हिंदुस्थानात स्वराज्य स्थापन करण्याचा जाहीरनामा तालुका वीस जुलै एकोणवीसशे सतरा रोजी जेव्हा prasiddhh झाली त्यावेळेपासून मात्र उभयतांनी आपला सवतीमत्सर थोडा बहुत कमी करून आपसांमध्ये तडजोड तडजोड करण्यास सुरुवात केली. या तडजोडीने आपसांमध्ये तडजोड करण्यास सुरुवात केली. या तडजोडीने जो लखनौचा करार अस्तित्वात आला त्या करारान्वये मुसलमानांवर अनेक सवलतींची खैरात करण्यात आली. राखीव जागेची सवलत मुसलमानांना अपुरी वाटली म्हणून स्वतंत्र मतदारसंघाची मागणी काँग्रेस पक्षातर्फे कबूल करण्यात आली. स्वतंत्र मतदारसंघाची सवलत ही फक्त अल्पसंख्याकांकरिता आहे हे मत सर्वसामान्य आहे. अर्थात ज्या प्रांतात मुसलमान अल्पसंख्याक होते तेवढ्याच प्रांतापुरती ही सवलत त्यांना द्यावयास पाहिजे होती. परंतु ज्या प्रांतात आम्ही बहुसंख्याक बहुसंख्याक आहोत परंतु ज्या प्रांतात आम्ही बहुसंख्याक आहोत त्या प्रांतातही आम्हास स्वतंत्र मतदारसंघाची आवश्यकता आहे, असा मुसलमानांनी आग्रह धरल्याबरोबर काँग्रेस पक्षातर्फे ही सवलतही त्यांना देण्यात आली. स्वतंत्र मतदारसंघ मिळूनही मुसलमानांची तृप्ती झाली नाही. प्रतिनिधींच्या संख्येच्या बाबतीतही त्यांना सवलत पाहिजे होती. काँग्रेस पक्ष त्यांच्या लोकसंख्येच्या मानाने त्यांना प्रतिनिधी देण्यास कबूल होता. पण प्रतिनिधींचे प्रमाण लोकसंख्येवर अवलंबून राहिल्यास आपली लोकसंख्या कमी असल्यामुळे आपल्याला प्रतिनिधी मिळणार ते अगदी कमी मिळतील व कायदे कौन्सिलांत आपले काही वजन पडणार नाही, यास्तव मुसलमान समाजाने लोकसंख्येच्या प्रमाणाला आपली संमती दिली नाही. आपले गतवैभव कायम राहील अशा प्रमाणांत आपणाला प्रतिनिधी मिळाले पाहिजेत असा हट्ट त्यांनी धरला व तो काँग्रेस पक्षाला मान्य करावा लागला. नवीन राज्यघटना जेव्हा एकोणीसशे एकवीस साली घडविण्यात आली तेव्हा तिच्यांत या लखनौच्या कराराला सहजगत्या ठाव प्राप्त झाला. ज्या अटी दोन्ही पक्षांनी तडजोडीने मान्य केल्या त्या कितीही वावग्या असल्या तरी त्या नापसंत करून त्याच्या ऐवजी योग्य अशा अटी तयार करण्याची जोखीम इंग्रज सरकारने घेण्याचे नाकारले व करार जसा होता तसा कबूल करून त्यास कायद्याचे स्वरूप दिले. फक्त एकाच बाबतीत इंग्रज सरकारने वरील लखनौ करारात रदबदली केली व ती बाब म्हणजे मुसलमानांना देऊ केलेल्या प्रतिनिधींचे प्रमाण. मुसलमानांच्या प्रतिनिधीचे लखनौच्या कराराने ठरवलेले प्रमाण कोणत्याही दृष्टीने पाहिले तरी अगदी गैर होते.
केवळ मुसलमानांची मर्जी संपादन करण्याच्या हेतूने ते मान्य करण्यात आले होते. खाजगी व्यवहारांत झालेली चूक व्यक्तिमात्रास काय ती नडते. परंतु राज्यव्यवस्थेसारख्या सर्वव्यापी व्यवहारांत चूक झाली तर तिचे परिणाम साऱ्या समाजास भोगावे लागतात. यास्तव तिची योग्य वेळी दुरुस्ती करणे अवश्य असते. याची जाणीव ठेवून मुसलमानांच्या प्रतिनिधींच्या प्रमाणात इंग्रज सरकारने बरीच छाटाछाट केली. मुसलमानांची प्रांतावार लोकसंख्या, लखनौ करारान्वये त्यांच्या प्रतिनिधींचे ठरलेले प्रमाण व त्यांत इंग्रज सरकारने छाटाछाट करून निश्चित केलेली संख्या ही सारी माहिती खालील कोष्टकांत एकत्रित करून दिली आहे. त्यावरून मुसलमानांना लखनौ करारान्वये किती फाजील सवलती दिल्या गेल्या आहेत हे सहज ध्यानात येईल. प्रांत.
प्रांत, मुसलमानांचे एकंदर लोकसंख्येशी दर शेकडा प्रमाण, मुसलमान प्रतिनिधींचे एकंदर निवडून आलेल्या प्रतिनिधीशी ब्रिटिश सरकारने ठरवून दिलेले दर शेकडा प्रमाण आणि लखनौ करारा करारात ठरलेले मुसलमान प्रतिनिधींचे दर शेकडा प्रमाण असा आराखडा आहे. इथं मद्रास सहा पॉईंट सात आहे, मग तोच दुसऱ्या खाण्यात तेरा पॉईंट दोन, मग तिसऱ्या खाण्यात पंधरा आहे. मुंबई पहिल्या रखान्यात एकोणीस पॉईंट सात आहे, मग दुसऱ्या रखान्यात एकतीस पॉईंट तीन आहे, मग दुसऱ्या तिसऱ्या रखान्यात तेहतीस आहे. तोच बंगाल त्रेपन्न पॉईंट नऊ, चौतीस पॉईंट दोन आणि मग चाळीस. युनायटेड प्रांत चौदा पॉईंट तीन, एकोणतीस आणि मग तीस. पंजाब पंचावन्न पॉईंट तीन, पंचेचाळीस पॉईंट सात आणि मग पन्नास. बिहार ओरिसा दहा पॉईंट नऊ, तेवीस पॉईंट सहा, पंचवीस. मध्य प्रदेश मध्य प्रांत चार, दुसऱ्या खाण्यात दुसऱ्या रखान्यात बारा पॉईंट सात आणि मग तिसऱ्या रखान्यात पंधरा. आसाम अठ्ठावीस पॉईंट नऊ, दुसऱ्या रखान्यात तीस पॉईंट सात आणि मग तिसऱ्या रखान्यात खाली. या लखनौच्या करारात नेहरू कमिटीने दोन महत्त्वाचे फेरबदल केले आहेत. पहिला फेरबदल म्हणजे स्वतंत्र मतदारसंघाऐवजी एकत्रित मतदारसंघ व राखीव जागा. दुसरा फेरबदल म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधींची संख्या. हे दोन्ही फेरबदल अत्यंत महत्त्वाचे आहेत, याला कोणीही न म्हणणार नाही. नेहरू कमिटी एवढेच करती तर तिचे उपकार मानणे रास्त झाले असते. परंतु कमिटीने वर निर्दिष्ट केलेले जे दोन लखनौच्या करारात फेरबदल केलेले आहेत त्याला जोडून आणखी जी तिसरी योजना केली आहे तिच्यामुळे वरील दोन्ही रदबदलींचा जो इष्ट परिणाम व्हावयास तो समूळ नष्ट होऊन हिंदू समाजावर उपकार करण्याऐवजी त्यावर मोठा अपकार केला आहे असे म्हणणं प्राप्त आहे. ही जोड योजना म्हणजे नवी प्रांतरचना होय. या नवीन प्रांतरचनेअनुरूप नेहरू कमिटीने असे ठरविले आहे की सिंध प्रांत मुंबई प्रांतातून वेगळा करण्यात यावा व बलुचिस्तान व वायव्य सरहद्दीवर प्रांत हे दोन्ही प्रांत स्वायत्त करून अन्यन्य प्रांतात असलेली राज्यघटना त्या प्रांतांनाही लागू करावी. या प्रांतरचनेचे इंगत इंगित काय आहे याचा उलगडा पुष्कळांना झाला नाही हे उघड आहे. नाहीतर नेहरू कमिटीवर हिंदू लोक जे आज इतके फिजा फिदा झालेले आहेत ते कदापि झाले नसते.
अशी आमची खात्री आहे. नेहरू कमिटीने तर हे इंगित लोकांस कळू नये म्हणून मुद्दाम त्यावर पांघरूण घालून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. नेहरू कमिटीने असे भास भासविले आहे की आपण केलेली नवी प्रांतरचना केवळ प्रांतरचना भाषावार असावी एवढ्याच तत्त्वानुसार करण्यात आली आहे. भाषावार प्रांतरचनेचे तत्त्व चांगले आहे, परंतु ते अंमलात आणल्याने या देशाचे अपरिमित नुकसान होणार आहे असे आमचे प्रामाणिक मत आहे. या देशात जर कोणत्या एखाद्या गोष्टीची उणीव असेल तर ती राष्ट्रीय भावनेची होय. ही राष्ट्रीय भावना या देशात उद्भवली नाही याची जी अनेक कारणे आहेत त्यापैकी मुख्य कारण म्हणजे अनेक भाषा हे होय. जी अनेक कारणे आहेत त्यापैकी मुख्य कारण म्हणजे अनेक भाषा हे होय. हे कारण नष्ट झाल्याशिवाय राष्ट्र ऐक्याची भावना जनतेत उत्पन्न होणेही शक्य नाही. भाषावार प्रांतरचना करणे म्हणजे ऐक्याच्या भावनेचे मुळावर घाव घालण्यासारखे आहे. कारण जितक्या प्रमाणात प्रांतिक भावनेचे पोषण केले जाईल तितक्या प्रमाणात राष्ट्रीय भावनेचा कोंब सुकून जाणार आहे. त्या प्रांतरचनेतून राष्ट्रीय भावना उद्भवली नाही हे खरे, परंतु भाषावार प्रांतरचना झाल्याने ती कधीच उद्भवणार नाही. भाषावार प्रांतरचना करण्याच्या ऐवजी सर्व राष्ट्राला एक भाषा प्राप्त होईल असा प्रयत्न करणे यात खरे राष्ट्रहित आहे असे आम्हास वाटते. परंतु भाषावार प्रांतरचना बरी की वाईट हा प्रश्न तूर्त बाजूस ठेवून मुख्य प्रश्न आहे तो हा की नेहरू कमिटीने ही जी प्रांतरचना सुचविली आहे तिच्या मुळाशी भाषावारीचे तत्त्व आहे किंवा दुसरे कोणते तत्त्व आहे. कमिटीचा रिपोर्ट वाचून आमचे जे मत बनले आहे ते हे की कमिटीच्या मुळाशी भाषावारीचे तथ्य नाही. भाषावार प्रांतरचनेच्या तत्त्वास जर कमिटी अनुसरली असती तर या देशाचे तर या देशाच्या क्षेत्राचे एकंदरीत एकोण एकशे एकशे एकोणऐंशी प्रांतवार तुकडे करावेत अशी योजना कमिटीने केली असती, कारण या देशात तितक्या भाषा बोलणारे लोक आहेत. पण तशी योजना कमिटीने केलेली नाही. उलट भाषावार प्रांतरचना करणे अत्यंत कठीण आहे याची जाणीव ठेवून भाषावार प्रांतरचना करण्याची काही लोकांची मागणी कमिटीने फेटाळून लावली आहे. सिंध, बलुचिस्तान, वायव्य सरहद्दीवरील प्रांत या तीन क्षेत्रांनाही त्यापैकी काही अडचणी लागू पडतात, परंतु त्या सर्व अडचणी बाजूस सारून या तीन क्षेत्रास निराळ्या प्रांताचे स्वरूप देण्यात भाषावारीच्या तत्त्वाशिवाय दुसरे काही तरी प्रबल कारण असावे असा संशय साहजिकपणे येतो. भाषावार प्रांतरचना करावयाची होती तर वायव्य सरहद्दीवरील प्रांत, पंजाब व संयुक्त प्रांत यांची एकच भाषा आहे. त्यांची हल्लीची हद्दमर्यादा मोडून निराळ्या मर्यादा ठरवून निरनिराळे प्रांत घडविता आले असते, पण कमिटीने तसेही केले नाही. यावरून ही प्रांतरचना भाषावार नसून दुसऱ्याच कोणत्या तरी तत्त्वानुसार करण्यात आलेली आहे असा आग्रह ग्रह कायम होतो. हे तत्त्व कोणते हे नेहरू कमिटीने छापून लपवून ठेवले असले तरी म्हातारीने कोंबडा झाकून ठेविल्यामुळे जसा सूर्योदय व्हावयाचा राहिला नाही, तसे नेहरू कमिटीने झाकून ठेवलेले तत्त्व उघडी उघडकीस आल्याशिवाय राहिलेले नाही. नेहरू कमिटीने जी योजना सादर केलेली आहे ती योजना मूळची मुसलमान लोकांची आहे, नेहरू कमिटीची नव्हे, हे पुष्कळशा लोकांच्या ध्यानात आलेले दिसत नाही. परंतु तारीख वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी दिल्ली येथे मुसलमान लोकांनी ज्या मागण्या प्रसिद्ध केल्या त्या व नेहरू कमिटीने प्रसिद्ध केलेल्या योजना ताडून पाहिल्या असता कोणासही कळून येईल की हे नेहरू कमिटीने नव्हे असे काहीच केले नाही. फक्त मुसलमानांच्या मागण्या मान्य करून त्या आपल्या योजनेत ग्रंथित केल्या आहेत. त्या मागणीत मुसलमान लोकांनी असे जाहीर केले होते की सिंध प्रांत वेगळा करण्यात आला व सरहद्दीवरील प्रांत व बलुचिस्तान स्वयंसत्ता करण्यात आले तर आपण स्वतंत्र मतदारसंघ सोडून देऊन एकत्र मतदारसंघ व राखीव जागा पत्करण्यास तयार होऊ. ही मागणी आम्हास अतिशय विचित्र अशी वाटत होती. एकत्रित मतदारसंघ पत्करणे व सिंध, बलुचिस्तान व वायव्य सरहद्दीवरील प्रांत यांची निराळी प्रांतरचना करणे या दोन गोष्टींचा परस्पर काय संबंध आहे हे आम्हास कळत नव्हते. स्वतंत्र मतदारसंघ केल्याने मुसलमानांचा होणारा तोटा निराळी प्रांतरचना झाल्याने कसा भरून निघेल याचा उलगडा होत नव्हता. परंतु पंजाबात सायमन कमिशनची जी बैठक झाली त्या बैठकीत मुसलमान पुढाऱ्यांची जी साक्ष झाली त्या साक्षीत या दोन्ही गोष्टींची सांगड का बांधण्यात आली आहे याचे त्यांनी स्पष्टीकरण केले आहे. ते स्पष्टीकरण असे की हल्लीच्या प्रांतरचनेत फक्त पंजाब व बंगाल या दोन प्रांतातच मुसलमान हिंदूंपेक्षा संख्येने अधिक आहेत. सिंध, बलुचिस्तान व वायव्य सरहद्दीवरील प्रांत हे वेगळे व स्वतंत्र करण्यात आले म्हणजे हिंदुस्थानात जे एकंदर नऊ दहा प्रांत आहेत त्यापैकी पाच प्रांतात मुसलमानांचे प्राबल्य होईल. अशी प्रांतरचना झाली असताना ज्या प्रांतात मुसलमान अल्पसंख्याक आहेत त्या प्रांतातील हिंदूंनी जर मुसलमानांचा छळ केला तर ज्या प्रांतात हिंदूंची कमी संख्या आहे त्या प्रांतातील मुसलमान लोक त्यांना छळावयास लागतील. अशा रीतीने एकमेकांना शह देता येईल व असा शह देता आला म्हणजे जातवार संघ गेल्याने होणारा तोटा भरून निघेल. वरील स्पष्टी स्पष्टीकरणावरून एक गोष्ट सिद्ध होते की ती ही की मुसलमानांनी सुचविलेले व नेहरू कमिटीने मान्य केलेली प्रांतरचना भाषा भाषावारीच्या तत्वानुसार केलेली नसून ज्याप्रमाणे काही ठिकाणी मुसलमानांची दाढी हिंदूंच्या हातात आहे त्याप्रमाणे इतर ठिकाणी हिंदूंची शेंडी मुसलमानांच्या हातात जाईल या तत्वानुसार करण्यात आलेली आहे. दरेक हिंदू मात्राला आम्ही असा प्रश्न विचारतो की मुसलमानांना स्वतंत्र मतदारसंघ देणे बरे किंवा काही मुसलमानांनी प्रांत निर्माण करून तेथील हिंदू लोकांना मुसलमानांच्या ओलीस देणे बरे?
मुसलमानाचे स्वतंत्र मतदारसंघ राहिले तर त्या मानाने राज्यपद्धती बेजबाबदार बेजबाबदार राहील, परंतु मुसलमानांच्या हाती राजकीय सत्ता जाऊन हिंदूंची गळचेपी होणार नाही. स्वतंत्र संघाऐवजी एकत्रित संघ व राखीव जागेची पद्धत अंमलात आली तर राज्यपद्धती जबाबदार पद्धतीची होईल हे खरे, पण त्या योजनेला जोडून नवी प्रांतरचना घडण्यात आली तर हिंदूं हिंदूंची गळचेपी झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या योजनेत हिंदूंना धोका क्रमश.